सध्या राजकारणामध्ये एखादं वाक्य, एखादा शब्द किंवा एखादं तुमचं पत्र तुम्हाला किती अडचणीचं ठरू शकते याचं उत्तम उदाहरण म्हणजे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांचं आपण देऊ शकतो. मंत्रिमंडळाच्या विस्तारासंदर्भात, फेरबदलासंदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची काही तासांपूर्वी भेट घेतली आणि त्यानुसार लवकरच काही बदल होतील आणि या बदलांमध्ये जे काही मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना योग्य वाटेल ते बदल होतीलच, पण या संपूर्ण मंत्रिमंडळामध्ये प्रचंड अस्वस्थता, अशांतता आणि अनागोंदी असल्याचं आपल्याला दिसतंय. सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट आणि सामाजिक न्याय राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांच्यामधली तू तू मैमय आता थेट मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयात, मुख्यमंत्र्यांकडे आणि त्या बरोबरीने ती उपमुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचलेली आहे. माधुरी मिसाळ आणि संजय शिरसाट यांच्यामधली तू तू मैमय ही जशी मुख्यमंत्र्यांना जिव्हारी लागलेली आहे तशी ती उपमुख्यमंत्र्यांना सुद्धा त्रासदायक वाटू लागलेली आणि त्यामुळे संजय शिरसाट यांचं काय होणार, ते असं का वागतायत आणि खरंच त्यांनी माधुरी मिसाळ यांना त्रास दिलाय का? भाजपचे मंत्री हे जितकं होईल तितकं शिवसेनेच्या नेत्यांबरोबर, मंत्र्यांबरोबर जुळवून घेण्याचं काम करत असताना किंवा एकनाथ शिंदे हे भाजपबरोबर एकरूप होऊन काम करत असताना त्यांचे सहकारी असे बेकाबू का झालेत? काय आहे यातल्या आतली बातमी आणि काय आहे नेमकी पडद्यामागची स्टोरी, मी आपल्याला सांगण्याचा संक्षिप्त स्वरूपात प्रयत्न करणार आहे. नमस्कार मित्र, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, संभाजीनगरमधून सलग पाच वेळा निवडून येणारे भाजप शिवसेनेचे ज्येष्ठ नेते संजय शिरसाट हे सामाजिक न्यायमंत्री आहेत. गेले काही दिवस ते प्रचंड वादात आहेत. त्यांच्या घरात सापडलेली किंवा दिसलेली पैशाची बॅग, त्यांचं धूम्रपान, त्यांचं बेडरूममधलं एकूणच रूप, जे काही ट्विट करत काही नेत्यांनी सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवलं आणि त्याच्या बरोबरीने संजय शिरसाट ह्या सगळ्या वादाच्या पार्श्वभूमीवर डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्याबद्दलचं एक विधान करून गेले. त्या विधानाबद्दल शिवसेनेबद्दल शिवसेनेमध्ये नाराजी आहे. स्वतः एकनाथ शिंदे सुद्धा त्याबद्दल नाराज झाले, डॉक्टर श्रीकांत शिंदे नाराज झाले आणि दस्तूर खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सुद्धा नाराज झाले. हे कमी म्हणून की काय, याच संजय शिरसाट यांनी आता सामाजिक न्याय राज्यमंत्री असलेल्या माधुरी मिसाळ यांना त्रास द्यायला सुरुवात केली. आता या माधुरी मिसाळ कोण आहेत? तर माधुरी मिसाळ या आर एस एसच्या मुशीत तयार झालेल्या ब्राह्मण कुटुंबात जन्मलेल्या किंवा उच्चवर्णीय कुटुंबात जन्मलेल्या हवं तर म्हणा महिला कार्यकर्त्या आहेत, पुण्यातून त्या निवडून येतात. आर एस एसचे अत्यंत निष्ठावंत आणि निस्सीम असलेले भाजपचे कार्यकर्ते सतीश मिसाळ यांच्या त्या सौभाग्यवती आहेत आणि याच माधुरी मिसाळ यांच्याकडे जवळपास पाच मंत्रालयांच्या राज्यमंत्री पदाचा कार्यभार आहे. त्यामध्ये काय काय आहे तर वैद्यकीय शिक्षण आहे, नगरविकास राज्यमंत्री आहेत, त्या सामाजिक न्याय राज्यमंत्री आहेत, त्याचप्रमाणे परिवहन आणि अल्पसंख्याक असे विभाग सुद्धा आहेत. आता या माधुरी मिसाळ यांनी तेवीस तारीखला Babasaheb doctor Babasaheb Ambedkar research and training institute म्हणजे ज्याला आपण बार्टी म्हणतो, या बार्टीमध्ये एक बैठक घेतली होती. आता आपल्याकडे जी सर्वसाधारणपणे मंत्र्यांना काम करण्याची जी रीत आहे किंवा पद्धत आहे ती काय आहे तर एकोणीसशे पंच्याहत्तरची जी शासन कार्यप्रणाली आहे त्यानुसार आपल्याकडे काम करावं लागतं. आता त्याचे तीन भाग आहेत, ते तीन भाग काय आहेत तर त्यामध्ये येतो एक कॅबिनेट मंत्री, त्यानंतर येतात राज्यमंत्री आणि त्यानंतर येतात उपमंत्री. पण आता आपल्याकडे काही उपमंत्र्यांची एक व्यवस्था केलेली नाहीये, त्यामुळे मुख्यमंत्री, कॅबिनेट मंत्री आणि राज्यमंत्री. आता कॅबिनेट मंत्री हे राज्यमंत्र्यांकडे काही विभाग देतात आणि त्यांना त्या विभागावर काम करायला दिलं जातं. आता हे जे विभाग आहेत हे कॅबिनेट मंत्र्यांनी राज्यमंत्र्याला देताना ते मुख्यमंत्र्यांना अवगत करायचे असतात आणि मुख्यमंत्र्यांच्या परवानगीनेच ते करायचं असतं. पण आता सध्या राज्य मंत्रिमंडळाच्या एकाही कॅबिनेट मंत्र्याने मुख्यमंत्र्यांची अशी परवानगी घेतल्याची माहिती नाही, असं धक्कादायक सगळं प्रकरण आपल्या हाती आलेलं आहे. मित्र हो, टाईम महाराष्ट्र जे काही सांगतंय त्याच्याबद्दलच्या गोष्टी या स्वतः याची देही याची डोळा पाहिल्यानंतर, त्याचे रीतसर कागदपत्री पुरावे असल्यानंतरच आपण या सगळ्या गोष्टी करतोय. आता शुक्रवारी संध्याकाळी सव्वा पाच वाजल्यापासून ते सहा सव्वा सहा वाजेपर्यंत माधुरी मिसाळ यांनी उपमुख्यमंत्र्यांची भेट घेऊन त्यांना काही विषय सांगितले आणि त्यांच्याबरोबर सविस्तर चर्चा केली. याच सगळ्या चर्चेनंतर आता, आणि हे त्यांना कोणी सांगितलं होतं असं करायला, दस्तूर खुद्द मुख्यमंत्र्यांनी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये बराचसा प्रशासकीय तणाव असल्याचं सांगितलं जातं. पण मित्रांनो, मी आपल्याला अत्यंत विश्वासाने सांगतो, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी तिघांनी सुद्धा मिलजुल के सरकार जी काही बनवलेली आहे त्या या तिघांनी आपल्यामध्ये फारसं काही होणार नाही याची खबरदारी घेतली. पण यांचे जे सहकारी आहेत ते मात्र या सत्तेचा विचका करण्यासाठी अगदी दक्ष आहेत. आता ते कसे ते पण मी आपल्याला सांगतो. या माधुरी मिसाळ यांच्याकडे जे काही विभाग देण्यात आले त्यामध्ये काय काय देण्यात आलं तर ते सहा गोष्टी त्यांच्याकडे देण्यात आल्या. आता त्यातली पहिली गोष्ट काय आहे तर अनुसूचित जातीच्या बालवाड्या हा विभाग किंवा ही गोष्ट त्यांच्याकडे देण्यात आली. त्यानंतर त्यांच्याकडे हिंदू वर्शिप देण्यात आली. हिंदू वर्शिपच्या संदर्भातलं कामकाज आहे ते देण्यात आलं. आता इथे गंमत बघा, अनुसूचित जातीच्या ज्या बालवाड्या आहेत या काही वर्षापूर्वी बंद झालेल्या आहेत, सरकार त्या चालवतच नाहीये आणि तरी ते काम त्यांच्याकडे देण्यात आलं. आता हा हिंदू वर्शिपचा जो काही कायदा आहे किंवा जे काही कामकाज आहे हा कायदा आहे चार ते पाच पानाचा. मंत्रालयातल्या अनेक ज्येष्ठ अधिकाऱ्यांना हे काय प्रकरण आहे हे पण माहीत नाहीये. ते कामकाज दिलं गेलं या माधुरी मिसाळांकडे. आता तिसरा विषय तो कोणता आहे तर तिसरा विषय आहे ऊस तोडणी कामगारांचा. आता या ऊस तोडणी कामगारांची राज्यभरातली संख्या आहे दहा ते बारा लाख. आता या दहा ते बारा लाख ऊस तोडणी कामगारांसाठी एक महामंडळ बनवलं गेलंय, पण या महामंडळाला ना निधी, ना कोणत्याही स्वरूपाचा कर्मचारी, ना कार्यालय किंवा ना त्याची काही व्यवस्था. आता या ऊसतोड कामगारांचं जे महामंडळ आहे त्याची जे काही बरंचसं कारभार किंवा कामकाज चालतं हे पुण्यातून चालतं. या सामाजिक न्याय विभागाशी संबंधित अनेक अधिकारी, आयुक्त हे सगळे पुण्यात बसतात आणि त्यामुळे हे जे बार्टीचं जे कार्यालय आहे ते सुद्धा पुण्यात होतं. या बार्टीच्या संदर्भातली एक बैठक या माधुरी मिसाळांनी तेवीस तारखेला बोलावली होती. आता या बैठकीसाठी ज्या वेळेला माधुरी मिसाळ तिथे पोहोचल्या आणि बैठकीच्या आधी चहापान करून त्या तिथे जाणार, तेवढ्यात एका अधिकाऱ्याने संजय शिरसाट यांचं एक खरमरीत पत्र या माधुरी मिसाळ यांच्या समोर ठेवलं आणि त्या पत्रात काय म्हटलं होतं की तुम्हाला बार्टीच्या संदर्भातल्या कामकाजाचे अधिकार नसताना तुम्ही ही मीटिंग का बोलवली, ही मीटिंग ताबडतोब रद्द करण्याच्या संदर्भातले मौखिक आणि लेखी अशा दोन्ही स्वरूपाच्या सूचना त्यांना देण्यात आल्या. आता याच्या बरोबरीने त्यांनी आणखी काय काय त्यांच्याकडे काम आहे तर ट्रान्सजेंडर, बरोबर आहे, म्हणजे जे तृतीयपंथी जे लोक आहेत त्यांच्या संदर्भातलं हे जे ट्रान्सजेंडरचं काम आहे या ट्रान्सजेंडरसाठी कोणत्याही स्वरूपाची व्यवस्था आपल्याकडे नाही. एकमेव का एकमेव कार्यालय आहे पण तिथेही सगळा अंधकार पसरलेला आहे. आता याच्या बरोबरीने आणखी दुसरं काय आहे तर ज्येष्ठ नागरिक संघ. आता या ज्येष्ठ नागरिक संघाचं सुद्धा एक महामंडळ बनवण्यात आलं पण त्यालाही कार्यालय नाहीये, त्यालाही कोणत्याही स्वरूपाचा निधी नाहीये. अशा पद्धतीची ही सगळी जी काही व्यवस्था आहे ती एकूणच माधुरी मिसाळ यांना कोणत्याही स्वरूपाचं काम करायला मिळणार नाही. आता एक आणखी एक त्यांच्याकडे काम होतं की जे काम त्यांना करण्याचे अधिकार संजय शिरसाट यांनी दिले होते व्यसन मुक्ती केंद्र. आता या व्यसन मुक्ती केंद्रामध्ये सुद्धा एकमेव केंद्र संपूर्ण राज्यभरात आपल्याकडे अस्तित्वात असल्याचं कागदोपत्री दिसतंय आणि ते आहे मुंबईत. आता त्या संपूर्ण व्यसनमुक्ती केंद्राचा सुद्धा अंधकार आहे. म्हणजे माधुरी मिसाळ यांना कोणत्याही स्वरूपाचं काम करायला मिळणार नाही अशा पद्धतीची एक व्यवस्था संजय शिरसाट यांनी बनवलेली होती. आता संजय शिरसाट यांच्याकडून आणखी एक गोष्टीची चूक होते. हे सगळं जे काही मित्र मी तुम्हाला सांगतोय हे कागदोपत्री आणि व्यवस्थितरित्या जबाबदार अधिकाऱ्यांकडून बोलून घेतल्याशिवाय मी आपल्याला हे सांगत नाहीये. आता या सामाजिक न्याय मंत्री विभागाचे सचिव आहेत हर्षदीप कांबळे. हर्षदीप कांबळेंना मी व्यक्तिगतरित्या ओळखतो, कारण रामदास आठवले यांच्या दलित चळवळीमध्ये जी काही मंडळी होती आणि प्रशासकीय सेवेत जी तरुण मंडळी पुढे आली त्यापैकीचे हर्षदीप कांबळे हे एक सद्ग्रस्त आहेत. पण असं म्हणतात की घोडा तसाच चालतो, त्याच्यावरती घोडेस्वार कोण आहे याप्रमाणे हर्षदीप कांबळे यांनी आत्ता माधुरी मिसाळ यांच्या कुठल्याही पत्राला उत्तर द्यायचं नाही असं ठरवून टाकलेलं आहे. याचं कारण असं आहे, ते असं म्हणतात मी फक्त कॅबिनेट मंत्र्यांना ओळखतो, मला काय माधुरी मिसाळ यांचं काय आहे ते मला काय माहीत नाही. हे सगळ्यात धक्कादायक आहे मित्र. आणि या सगळ्या गोष्टी होत असताना आता इथे बघा, म्हणजे गंमत बघा की ऊसतोड कामगारांसाठी काय करायचं याचं स्वरूप नाहीये, ते कामकाज दिलं गेलेलं आहे कोणाकडे तर माधुरी मिसाळ यांच्याकडे, पण त्यांच्या महामंडळाचा अंधकार आहे. पण त्यांचं सर्वेक्षण करण्यासाठी बावीस कोटी रुपयाचं टेंडर काढण्यात आलेलं आहे. त्यांच्या कार्यालयासाठी वीस कोटी रुपयाचं टेंडर काढण्यात आलेलं आहे. आणि म्हणजे टेंडर काढण्यासाठी अगदी लगबग, टेंडर काढण्यासाठी धावपळ. आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टींबद्दल जेव्हा तेवीस तारखेला हे जे पत्र पाठवण्यात आलं होतं बार्टीच्या बैठकीच्या दिवशी, या पत्राला उत्तर देण्याचं काम हे माधुरी मिसाळ यांनी केलेलं आहे. ते पत्र सुद्धा टाईम महाराष्ट्राकडे उपलब्ध आहे. त्यानंतर मुख्यमंत्री या संपूर्ण सगळ्या प्रकाराबद्दल प्रचंड नाराज झाले. त्यांनी माधुरी मिसाळ यांना सांगितलं, आपल्याला महायुतीत सरकार चालवायचंय, सांभाळून घेऊया, समजूतदारपणे काम करूया, तुम्ही एकनाथ शिंदेशी बोला. आणि त्यानंतर एकनाथ शिंदे यांची भेट घेण्याचं काम माधुरी मिसाळ यांनी केलं. आता माधुरी मिसाळ यांची जी काय व्यवस्था आहे ती ओसाडगावची राणी असल्यासारखी आहे, सामाजिक न्यायमंत्री या सगळ्या प्रकरणामध्ये. आणि त्यामुळे जे संजय राऊतांनी या संदर्भातलं जे भाष्य केलेलं आहे त्याचं कारणच इतकं आहे की जेव्हा मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय तेव्हाच बार्टीची बैठक लावण्यात आलेली आहे. याचं कारण काय हे पण आपण समजून घेऊया. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, ओबीसी यांच्यासाठी काम करण्याचा एक प्रयत्न देवेंद्र फडणवीस सरकारचा आहे आणि त्यासाठी ही आता माधुरी मिसाळ या आर एस एसच्या मुशीत तयार झालेल्या आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे टेंडरचे पैसे, त्याचे कट, कॉन्ट्रॅक्टर याच्यावरती गुजराण करण्यासाठी माधुरी मिसाळ या राजकारणात नाहीत. माधुरी मिसाळ या स्वतः घरच्या व्यवस्थित श्रीमंत आणि सुखवस्तू कुटुंबातले आहेत. त्यांचे पती सतीश मिसाळ हे सुद्धा एका संस्कारी आणि सुखवस्तू कुटुंबातून येतात. त्यामुळे टेंडर, ठेके, कॉन्ट्रॅक्टर यांच्याकडचे पैसे, फर्निचरमधल्या कचाकपाच्या किंवा इतर सगळ्या गोष्टी याच्यातून माधुरी मिसाळांना श्रीमंत व्हायचं नाही. आता हे मी आपल्याला सांगण्याचं कारण काय, तर ही जी गोष्ट आहे माधुरी मिसाळांना दुखावण्याची, त्यांना हर्ट करण्याची, अपमानित करण्याची, ही गोष्ट संजय शिरसाट यांना महाग पडणार. आपण लिहून घ्या. या सगळ्या गोष्टीचं ऑडिट मुख्यमंत्री कार्यालय सुरू करतंय. इथे काय झालं, काय नाही झालं, आणि कारण माधुरी मिसाळ यांचं मुख्यमंत्र्यांना गेलेलं पत्र हे काहीसं चिंताजनक पत्र आहे, संतापजनक पत्र आहे आणि त्याचे नक्की पडसाद उमटणार. आता या म संजय शिरसाट यांनी श्रीकांत शिंदे यांना सुद्धा माझ्यासारखीच नोटीस आलेली आहे आयकर विभागाची असं म्हणून श्रीकांत शिंदे यांना वादाच्या भोवऱ्यात ओढलं होतं. माझ्याकडे उपलब्ध असलेल्या माहितीनुसार शिवसेनेतल्या दोन ज्येष्ठ मंत्र्यांनी त्याच दिवशी संजय शिरसाट यांना आगामी काळात धोका होणार याबद्दलचं सुतोवाच केलेलं होतं. कारण स्वतः दस्तूरखुद्द देवेंद्र फडणवीस यांनी अशा स्व स्वरूपाचं वक्तव्य शिरसाट यांना करण्याची गरज नव्हती. शिरसाट यांनी स्वतः पुरताच बोलणं हे अभिप्रेत असताना त्यांनी आणखी एका दुसऱ्या नेत्याचं, खासदाराचं किंवा शिंदेच्या पुत्राचं नाव का घेतलं असा प्रश्न सुद्धा देवेंद्र फडणवीस यांना पडलेला होता. त्यामुळे एकूणच संजय शिरसाट यांचा पाय बुडत्याचा पाय खोलात अशी परिस्थिती झालेली आहे आणि येणाऱ्या जे काही फेरबदल आहेत मंत्रिमंडळातले, सत्तेतले, त्यामध्ये तर संजय शिरसाट यांना याची किंमत खूप मोठ्या प्रमाणात मोजावी लागू शकते. त्याचप्रमाणे त्यांच्या घरात सापडलेले पैसे, त्यांचं धूम्रपान, त्यांचं वादग्रस्त बोलणं, या सगळ्यामुळे आता संजय शिरसाट यांना या सगळ्या गोष्टी अडचणीच्या ठरू शकतात. पण त्यांच्या मंत्रिपदाला जो मिसा लागणार आहे तो मात्र माधुरी मिसाळ यांच्या अपमानामुळे, अवमानामुळे आणि त्यांना त्रास दिल्यामुळे लागणार हे आता निश्चित झालेलं आहे. येणाऱ्या काही तासात आपल्याला याबद्दलची सत्यता पटू शकेल. या संदर्भामध्ये संजय राऊत यांनी काय म्हटलंय ते आपण बघूया.
बघा, मुख्यमंत्र्यांच्या सूचनेशिवाय माधुरी मिसाळ अशा प्रकारच्या बैठका घेणार नाही.
मला माधुरी मिसाळ माहिती आहे, पुण्यातल्या अनेक वर्ष त्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्या किंवा आमदार आहेत, नगरसेविका पण होत्या मला वाटतं. मुख्यमंत्र्यांच्या सूचनेशिवाय त्या सामाजिक न्याय विभागाच्या बैठका घेतील असं मला वाटत नाही. याचा अर्थ संजय शिरसाट यांना गाशा गुंडाळावा लागण्याची चिन्ह आहे.
आता आपण पाहिलं की संजय राऊत यांनी जे काय म्हटलेलं आहे ते जर आपण लक्षात घेतलं तर ते संजय शिरसाट यांच्यासाठी जितकं चिंतेचं आहे तितकेच जे बोलघेवडे मंत्री आहेत फडणवीस, शिंदे आणि पवार सरकारमधले, त्यांच्यासाठी सुद्धा हे लागू पडते. मित्र हो, आपल्याला संजय शिरसाट यांच्या राजकीय भवितव्याबद्दल आणि त्यांच्या मंत्रिमंडळाबद्दल काय वाटतं आपण आम्हाला जरूर कळवा. आपण जे संक्षिप्त स्वरूपात आणि संसदीय भाषेत कळवाल त्यावर आपण पुढचा व्हिडिओ घेऊन येणार आहोत. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.